लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सिंधू दबंग स्टाईलने विनू हाच आपला अंकुर असल्याचे सत्य समोर आणून तर सावीची दबंग स्टाईलने सुटका करून राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब एकत्र येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. मधूला तिच्या पापाची भयानक शिक्षा करून हुशारीचा डाव खेळून आता राघवला विनू हाच आपला अंकुर असल्याचे सत्य सांगून प्रेमाने राघव सिंधूचे चौकोनी कुटुंब कसे एकत्र येते आणि सिंधू आता राघवसोबत दुसऱ्यांदा नव्याने तिच्या संसाराला कसे सुरुवात करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता शकुंतलाच्या तोंडातून सिंधूचा अंकुर जिवंत असल्याचे सत्य आता सी बी आय बनून आलेल्या सिंधूसमोर येताच आता सिंधू ही एकेका डावाला सुरुवात करून आता अनाथ आश्रमात येऊन ज्या वेळेस अपघात झाला होता त्यावेळेस या अनाथ आश्रमात त्या अपघातातील काही मुलं आली होती. हे समजताच आता सिंधू ही अनाथ आश्रमात येते आणि आता हुशारीने दीक्षित मॅनेजरकडून आता सिंधूने त्या फाईलमधील मुलांचे सगळे रिपोर्ट्स आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलेले असतात आणि जेव्हा आता सिंधू एकेका मुलाचे ते रिपोर्ट्स बघते तेव्हा आता ते रिपोर्ट बघत असताना विनायक नावाच्या मुलाला राघवने रत्नपारख्यांच्या घरी दत्तक म्हणून नेल्याचे सिंधू समोर येते आणि विनायकच्या पाठीमागे आता मानेच्या पाठीमागे एक मार्क असल्याचे सुद्धा त्या रिपोर्ट्समध्ये लिहिलेले सिंधू वाचते. तेव्हा विनायक हाच आपला अंकुर असल्याचे सत्य आता सिंधू समोर येऊन पटकन आता घरी येत सिंधू विनायकच्या मानेच्या पाठीमागे आता मार्ग बघितलेला असतो आणि विनायक हाच आपला अंकुर असल्याचे सत्य आता सिंधूसमोर आलेले असते. तेव्हा आता मधूने आपल्या दोन्हीही मुलांना आपल्यापासून तोडून आपल्याला खूप मोठी शिक्षा दिली. एक वेळेस आपल्याला जर शिक्षा दिली असती तर ते त्यासाठी आपण मधूला माफ केलं असतं, पण आपल्या दोन्हीही मुलांसोबत आपली ताटातूट केली तेव्हा आता आपण मधूला कधीही माफ करणार नाही आणि तिला तिच्या चुकाची जाणीव करून तिला तिच्या पापाची शिक्षा देऊच असा आता सिंधूने निर्धार केलेला असतो. विनू हाच आपला अंकुर असल्याचे सत्य समजताच आता सिंधू विचार करते की काहीही करून आपल्याला सावीला आता मधूच्या ताब्यातून सोडवायचेच. एकदा का सावी गोदा मावशीकडे आली ना तर मग आपला रस्ता मोकळा झालेला असेल आणि मग आपण राघवला सगळं सत्य सांगू. तेव्हा आता मधू ही आता अखेर गोदा मावशीकडे सावीला देण्यासाठी तयार झालेली असते आणि आता इकडे हुशारीचा डाव खेळून गोदा मावशीला मधू आता सावीला देते. तेव्हा आता सावीला घेऊन गोदा मावशी आता दुसरीकडे राहायला गेलेली असते आणि तिथे आता सावी ही सेफ असते.
इकडे आता काकूच्या महाभयानक व्रताला दबंग स्टाईलने उत्तर देऊन आता काकूचे ते कडक आणि कठीण व्रत सिंधूने पूर्ण केलेले असते आणि आता काकूला सुद्धा काकूची बोलती बंद करून काकूला सुद्धा आता राघव आणि सिंधूच्या लग्नाला होकार द्यावा लागलेला असतो. इकडे आता सिंधू ही राघवच्या बेडरूममध्ये येतो तेव्हा आता राघव हा सिंधूच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. राघव विचार करत असतो की कधी एकदा माझी सिंधू आणि कधी एकदा माझी सावी मला मिळेल. आणि आता इकडे राघवच्या मनात चाललेली ती घालमेल बघून सिंधू विचार करते की आता आपल्याला राघवला वेणूचे सत्य सांगण्यासाठी काहीच हरकत नाही, कारण या माजोरड्या मधूकडून आपण आता सावीची सुटका केलेली आहे आणि सावीला गोदामावशीकडे दिलेले आहे. तेव्हा आता सिंधू ही अखेर राघवकडे येते आणि राघवला म्हणते की लंबू, तुला आपल्यासोबत लग्न करायचंय ना, मी आता लग्नाला तयार झाली आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की हो करायचं ना मला पण. आता राघव देखील विचारात पडतो की हीच माझी खरी सिंधू असेल का, पण मला खात्री आहे ही सिंधूने हे कृष्णा होण्याचं नाटक केलंय आणि अजूनही ती नाटकच करते. त्यानंतर आता राघवच्या डोळ्यात सावी आणि सिंधूच्या आठवणीने पाणी आलेले असते आणि ते पाणी बघता सिंधू ही राघवला म्हणते की राघव, मला कळतंय तुमच्या मनात काय चाललं आहे. तुम्ही तुमच्या सिंधूची आठवण काढून तिला शोधण्याचा तुमच्या डोळ्यांनी प्रयत्न करताय. तेव्हा राघव म्हणतो की तुला कसं कळलं? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघा राघव, आज मी तुम्हाला जे सत्य सांगायला जात आहे ते तुम्ही ध्यानात घ्या, मी ते तुम्हाला सत्य सांगते, पण आता सत्य सांगितल्यानंतर तुम्ही काहीही रिॲक्शन ताबडतोब द्यायची नाही. तेव्हा आता सिंधू ही राघवकडून प्रॉमिस घेते. त्यानंतर आता सिंधू ही राघवला म्हणते की राघव, आजपर्यंत ज्या सत्याची तुम्ही वाट बघत होता ते सत्य तुमच्यासमोर उभे म्हणजे मीच तुमची सिंधू आहे. ती ऐकताच आता राघवला मोठा आनंद झालेला असतो. राघव म्हणतो की सिंधू, काय बोलतेस तू, आणि मला खात्री होते की तू सिंधूच आहे म्हणून, पण मला एक सांग, तू हे कृष्णा होण्याचं एवढं नाटक का केलं आणि आपली सावी कुठे आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघा राघव, मी तुम्हाला सगळं काही सांगते, पण तुम्ही काहीही रिॲक्शन द्यायची नाही आहे. राघव म्हणतो की ठीक आहे सिंधू, सांग आता. तर सिंधू म्हणते की हे बघा, मला हे कृष्णा होण्याचं नाटक करावं लागलं कारण आपल्या सावीला त्या माजोरड्या तुमच्या मैत्रिणीने म्हणजे मधूने किडनॅप केले. तेव्हा ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की एवढंच नाही तर सावीला ज्यावेळेस मी सोडवायला गेले होते त्याच वेळेस मला मधूने ढकलून दरीत लोटले आणि त्या ठिकाणाहून मी वाचले. गोदा मावशीने मला घरी आणलं आणि मग मी सावीला शोधवण्यासाठी आता कृष्णा होण्याचं नाटक केलं. आणखी एक तिसरे सत्य ऐकून तर तुम्ही थक्कच व्हाल राघव, असे आता सिंधू राघवला बोलते.
पण आता इकडे राघवला मधूचा खूप राग आलेला असतो आणि आता राघव म्हणतो की काय आहे तिसरे सत्य सिंधू? तेव्हा आता सिंधू म्हणते की आपला अंकुर जिवंत आहे राघव. ते ऐकून राघवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि जेव्हा हे सत्य सिंधू राघवला बोलते त्यावेळेस राघव आता अवाकच झालेला असतो. राघवच्या काळजाचा ठोका चुकून राघव आता त्याच्या दोन्ही हाताने सिंधूचा खांद्यावर आता हात ठेवून म्हणतो की सिंधू, काय बोलतेस तू, कुठे आपला अंकुर? तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव शांत व्हा आणि जेव्हा मी आता आपला अंकुर कुठे आहे हे तुम्हाला सांगेल आणि तो आता कोण आहे हे तुम्ही ऐकताल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. राघव म्हणतो की ऑलरेडी सिंधू, मला खूप मोठा शॉक बसलाय, आता माझ्याच्याने धीर धरवत नाही, कुठे माझा अंकुर? तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही आपल्या विनायकला घरी आणले ना, आपला विनायक म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपला अंकुर असल्याचे सत्य आता सिंधू ही राघवला सांगते आणि त्या क्षणी राघवच्या पायाखालची खरोखर जमीन सरकलेली असते. राघवला खूप आनंदही झालेला असतो. राघव म्हणतो काय बोलते सिंधू? तेव्हा आता सिंधू म्हणते की हो, अनाथ आश्रमात जाऊन तुम्ही ज्या विनायकला दत्तक घेतले होते त्या विनायकच्या मानेवरती मार्क होता आणि मी आश्रमात जाऊन विनायकचे ते सगळे रिपोर्ट बघितले आणि विनायकच्या मानेवरती मार्कसुद्धा बघितला आणि अंकुरच्या मानेवर जो मार्क होता तोच मार्क आता विनायकच्या मानेवर आहे. तेव्हा आता ज्या दिवशी अंकुर आणि माझा अपघात झाला होता त्याच दिवशी अनाथ आश्रमात अंकुरसोबत ती मुलं आली होती आणि त्यामध्ये आपला अंकुर होता. पण जेव्हा आता तुम्ही दत्तक घेण्यासाठी त्या अनाथ आश्रमात आले तेव्हा तेथील लोकांनी अंकुरचं नाव विनायक ठेवलं होतं आणि विनायकला तुम्ही दत्तक घेतलं. तेव्हा आता ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या अर्थाने आज आपली सिंधू आणि आज आपला अंकुर आपल्याला मिळाला, यामुळे राघव अतिशय आनंदित झालेला असतो. पण आता राघव म्हणतो की सिंधू, आपली सावी कुठे आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, पण एक गोष्ट अजून लक्षात घ्या, आपली सावी अजून आपल्याकडे आलेली नाही आणि त्या मधूने आपल्या सावीला किडनॅप केलंय. तेव्हा आता गोदा मावशीला दत्तक देण्यासाठी मधूने त्या सावीला गोदा मावशीकडे दिलंय आणि मी त्या गोदा मावशीसकट सावीला दुसऱ्या एका सेफ जागी ठेवलंय. आणि आता आपल्याला हुशारीने त्या शकुंतला आणि मधुला अद्दल घडवायची. राघव म्हणतो की शकुंतला? तर सिंधू म्हणते की हो, मधूची पार्टनर दुसरी तिसरी कोणी नसून शकुंतला होती आणि शकुंतलानेच मधूला सावीला किडनॅप केण्या करण्यासाठी मदत केली. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसून राघवने आता तिसरा डोळा उघडलेला असतो. पण त्या क्षणी राघवने त्याची गन काढून आता त्या मधूला तिचा जाब विचारण्यासाठी राघव जाऊ लागतो. पण त्या क्षणी सिंधू राघवला थांबवते आणि म्हणते की राघव, मी तुम्हाला प्रॉमिस तुम्ही मला प्रॉमिस केलं आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही काहीही रिॲक्शन देणार नाहीत म्हणून. तेव्हा आता जोपर्यंत आपण पुराव्यासकट मधू आणि शकुंतलाला रंगेहात पकडत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही करायचं नाही. आणि एकदा का गोदा मावशीला दत्तक घेण्यासाठी सगळ्या फॉर्मॅलिटी झाल्या की मग आपण मधूला दाखवून द्यायचे. तेव्हा आता राघवला देखील सिंधूचे म्हणणे पटलेले असते आणि खऱ्या अर्थाने आता गोदा मावशीकडे सावीला देऊन विनू हाच आपला अंकुर असल्याचे सत्य समोर आणून सिंधूने राघव आणि तिचे चौकोनी कुटुंब एकत्र आणलेले असते. तेव्हा आता राजश्री ही राघव आणि सिंधूच्या लग्नाच्या तयारीला लागलेली असते. तेव्हा आता राघवसोबत दुसऱ्यांदा लग्न करून सिंधू ही चौकोनी कुटुंबासोबत एकत्र येऊन राघवसोबत प्रेमाने कशी नव्यानं संसाराला सुरुवात करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.